ते नव्वद मध्ये जिनिव्हा आर्थिक धोरणाशी संबंधित आयोगात सरचिटणीस, एकोणीसशे नव्वद मध्ये पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशी विविध जबाबदारीची पदे भूषविली होती. विद्वत्ता, सखोल व्यासंग, अर्थशास्त्राचे अभ्यासक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताचे अर्थमंत्री झाले. अर्थमंत्री म्हणून त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत मूलगामी बदल केले. भारताची अर्थव्यवस्था त्यांनी खुली करून देशात उदारीकरणाचे पर्व सुरू केले. त्यांनी आर्थिक उदारीकरणाची धोरणे अंमलात आणून परदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन दिले. त्यांच्या आर्थिक धोरणाने परवाना राज रद्द होऊन व्यवसाय आणि उद्योगांना नवी दिशा प्राप्त झाली. भारताला जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडून त्यांनी भारतातील उद्योग, तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्राला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून दिले. अणुशक्तीचा शांततामय उपयोगासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशात अणुकरार करून भारताच्या सामयिक ताकदीसाठी मोलाचा हातभार लावला. त्यांच्या काळात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, माहितीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, कोणीही भूकबळी ठरू नये यासाठी अन्न सुरक्षा कायदा, भूसंपादन कायदा अस्तित्वात आले. खऱ्या अर्थानं ते भारतातील आर्थिक सुधारणेचे जनक होते. कैलासवासी मनमोहन सिंग एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल सहा वेळा राज्यसभेचे सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेतील विरोधी पक्षनेते होते. सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान पद भूषविले होते. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने सन एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आले होते. केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार, Asia Annie award, Euro Money award, Jawaharlal Nehru जन्मशताब्दी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांना पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले होते. अशा या भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुधारणा पर्वाचे अर्धायू विद्वत्ता आणि विनम्रता यांचा अमाप मिलाप असलेल्या अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. श्री घनश्याम राजारा राजनारायण दुबे, माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्पसा परिचय. कैलासवासी घनश्याम राजनारायण दुबे यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे एक्कावन्न रोजी झाला. त्यांचे शिक्षण इंटरपर्यंत झाले होते. कैलासवासी दुबे यांनी कुस्ती विद्यालयाचे संस्थापक, मुंबई शहर तालीम संघ तसेच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. हे उत्तर भारतीय महामंडळ तसेच उत्तर भारतीय विकास समितीचे अध्यक्ष होते. मुंबईतील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. घनश्याम दुबे शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत केली होती. कैलासवासी दुबे सन एकोणीसशे नव्वद मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित.